भाजप नेते मोहन वनखंडे यांच्याकडून कृष्णाघाट, ढवळी, निलजी, बामणी येथील पूर परिस्थितीची पाहणी. भाजप नेते मोहन वनखंडे यांनी कृष्णाघाट, ढवळी, निलजी, बामणी येथील पूर परिस्थितीची पाहणी करून आढावा घेतला. याबाबत नदीकाठच्या भागाचा दौरा करून याबाबत स्थलांतरित केलेल्या जनावरांबाबत मिरजेच्या तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांच्याशी पूरपरिस्थितीबाबत माहिती घेऊन जनावरांना चारा, पाणी, औषधोपचारबाबत माहिती घेतली. प्रशासनाला आवश्यक त्या मदतीचं आश्वासन दिले. तर मार्केट कमिटीच्या पटांगणात पूरग्रस्त जनावरे स्थलांतरित करण्यात आली असून त्याहीपेक्षा इतर ठिकाणीही म्हणजेच पूरग्रस्तांच्या पै पाहुण्यांकडे जनावरे स्थलांतरित करण्यात आली आहेत. त्या ठिकाणीही जनावरांना प्रशासनाकडून चारा पाण्याची व्यवस्था होत असूनही काही ठिकाणी याची गरज असल्यास मदत करण्याचं आश्वासन मोहन वनखंडे यांनी दिलंय. शिवाय नदीकाठच्या बऱ्याच शेतीला पुराच्या पाण्याचा फटका बसला असून पिके उद्ध्वस्त झाली आहेत. अशा शेतकऱ्यांच्या शेतांचे पंचनामेही लवकरात लवकर करावेत अशी मागणी तहसीलदारांना केली असल्याची माहिती. तसेच बामणी गावातील जिल्हा परिषद शाळा ही पुराच्या पाण्यामुळे जीर्ण अवस्थेत आणि धोकादायक बनली आहे. त्यामुळे या शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षकांशी संवाद साधून शिक्षणाधिकारी गायकवाड यांच्याशी फोनवर बोलून या शाळेत विद्यार्थ्यांना बसण्यासाठी सुद्धा व्यवस्था नाही. किंबहुना जिल्ह्यातील बऱ्याच जिल्हा परिषद शाळा स्मार्ट स्कूल झाल्या असून बामणीमधीलही शाळा दुरावस्थेत आहे. तर बामणीमधील शाळेचा निर्लेखन करून प्रस्ताव पाठवावा यासाठी शिक्षण अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. यासाठी शासनाच्या स्मार्ट स्कूल योजनेतून सदरची शाळा नवीन बनवण्यासाठी प्रयत्न करू असं शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तर याबाबत नदीकाठच्या नागरिकांनी घाबरून जाऊ नये. पाऊस जरी कमी असला तरी धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पाऊस आणि त्यामुळे धरणातून होणारा विसर्ग यामुळे पाण्याची पातळीही कमी जास्त होऊ शकते. प्रशासनाच्या दिलेल्या सूचनांचं पालन करावे, प्रशासन नागरिकांच्या सोबत आहेत असे आवाहनही भाजप नेते मोहन वनखंडे यांनी नागरिकांना केलं आहे.
पावसाळा चालू आहे, पाणी उपलब्ध आहे, पण पावसाळा संपल्यानंतर पाण्याची टंचाई निश्चितच होणार आहे. जसे मध्यंतरी पाण्याची टंचाई खूप झाली, त्यामुळे आपण शेतीला पाणी दिलं, पण प्यायच्या पाण्याच्या टंचाई चालूच होत्या. पण म्हैसाळ पाणी चालू केल्यानंतर निश्चितच बोरला पाणी येतं, आपल्या तलावाला पाणी येतं, त्यामुळे आपल्याला प्रपोर्शननं पाणी मिळतं. पण त्याच्या पुढं जाऊन पण जलजीवन मशीन जी मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्र शासनानं मिळून जी स्कीम केली ती पुरी देशभर राबवली. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पण आपल्या तालुक्यामध्ये राबवली गेली. आज तालुक्यातल्या जवळजवळ पस्तीस गावाचा ह्या जलजीवन मशीनच्या कामाचा मी आढावा घेतला. आढावामध्ये बरं चालले, पण चांगलं नाही असं जाणवलं मला. चांगलं होण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या कॉन्ट्रॅक्टर असतील, अधिकारी असतील, आमचे सगळे गा गावचे सगळे गा सरपंच असतील, डेप्युटी सरपंच असतील, नागरिक असतील, त्यांना सहकार्याची भूमिकेतून ह्या स्कीम ताबडतोब कंप्लीट करा की जेणेकरून पावसात जर आपण कंप्लीट केल्या, ट्रायल घेतल्या, सगळं झालं तर आपल्याला उन्हाळा चालू होईल, त्यावेळी ह्याला पाण्याची आवश्यकता चांगली पडेल आणि स्वच्छ पाणी, निर्मळ पाणी गावाला मिळेल. ह्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांनी प्रयत्न करा असं मी सांगितलेलं आहे. वीस डिसेंबर वीस सप्टेंबरपर्यंत काही स्कीम कंप्लीट करायचं चाललेलं आहे. एक दोन स्कीम मागं राहतील कारण अजून त्याचं एक्झिक्युशन बाकी आहे त्याचं, पण वीस सप्टेंबरपर्यंत बऱ्याच स्कीम आम्ही हँडओव्हर करू आणि उद्घाटन करून गावाला पाणी देऊ असा मला आत्मविश्वास वाटतो. मी अधिकाऱ्यांनाही सांगेन की आपण थोडंसं कार्यक्षम राहून व्यवस्थित करा. आता ही आढावा बैठक वारंवार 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 होत राहणार आहे. एकदा सुरू झालेलं तर परत आणखी आढावा बैठकमध्ये आपल्याला किती काम झालं त्याचा आढावा घेता येईल आपल्याला, त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुशअप करता येईल. कॉन्ट्रॅक्टर डिले होतात, कॉन्ट्रॅक्टर काळजी घेत नाहीत, एकेका कॉन्ट्रॅक्टरनं दहा दहा कामं घेतलेले आहेत, त्याला लोड आवरत नाही आहे, त्यामुळं गावची कामासाठी पाण्याला विलंब होतो. एक एक वर्ष, सहा सहा महिनं, दहा दहा महिनं, आठ आठ महिनं, आता सगळे कॉन्ट्रॅक्ट विलंबमध्ये आहेत. मला वाटतं पाच सात स्कीमच अशा आहेत की त्या हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झालेल्या आहेत, बाकीच्या सगळ्या कंप्लीट अधुर आहेत. कधी साठ झालेत, सत्तर झालेत, ऐंशी झालेत, कधी पन्नास झालेल्या, अशा पर्सेंटेज स्कीममध्ये आपल्याला आढळतात. माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण ताकदीनं काम करा. मला कोणाला द्वेष द्यायचा नाही, कोणाला राग काढायचा नाही, कोणाला काय बोलायचं नाही आहे. माझ्या गावाला पाणी मिळालं पाहिजे. जर पाणी नाही मिळालं तर जो तिथं कोण चुकीचा असेल त्याच्यावर मी कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सगळ्यांना सांगितलं. धन्यवाद.